कोणती व्हेरायटी आहे गिलक्याची? यांचा दोन हजार नऊशे पन्नासला अकरा कॅरेट. जरा सव्वीसशे रुपयाला आठ कॅरेट. मालाचं लेबल आहे का?
अरे माझ्या
तीन हजार शंभरला साडेनऊ कॅरेट. व्हेरायटी माहीत आहे का?
व्हरायटी व्हरायटी माझी नाही ती.
वनिता.
वनिता वनिता हा वनिता.
धन्यवाद दादा. सात हजार आठशेला पंधरा कॅरेट. जरा
नाव टाकून घ्या.
व्हेरायटी माहीत आहे दादा? कोणती आहे? ध्रुवा. बघू दादा. सहाशे रुपये कॅरेट.
हा मारितो ना.
सहाशे रुपये कॅरेट मित्रांनो दोडका. तुमचा आहे का? भाऊचा आहे का? दोनशे पंचावन्न रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची काकडी आहे. व्हेरायटी माहीत आहे का?
माहिती आहे ना.
कोणती आहे?
शाईन.
Shine variety. दोन हजार नऊशे पन्नासला नऊ कॅरेट.
साडेआठशे चारशे सत्तेचाळीस.
नऊ कॅरेट आणले का फक्त?
हो, नऊ.
काय भाव पडला? काढला का?
बोल ना, ते युट्यूबचे लय हाऊस होते ना तुला.
काय भाव पडलं?
काय भाव पडलं? तीनशे तीस.
काढलं नाही का अजून?
नाही ना, काय भाव पडलं?
ठीक आहे, चला.
थांब ना.
एक अंदाज काढा हो दादा.
तीनशे सव्वीस रुपये.
तीनशे सव्वीस.
तीनशे सव्वीस रुपये.
ते तुमचं काय भाव गेले दादा?
आमच्या एकोणावीस जाळ्या आठ हजार पाचशे रुपये.
स्पेशल चॅनल्स. दादा काय भाव गेली काकडी? तीनशे सत्तर.
तीनशे सत्तर रुपये.
व्हेरायटी शाईन.
शायनिंग
किती कॅरेट आणले होते दादा?
सोळा आहे.
दुसरे काय भाव गेले? सर्व सोळा कॅरेट तीनशे तोच भाव आहे.
सर्व साडेतीनशे पावणे चारशे पर्यंत भाव आहे.
अजून काय आणलं होतं आज?
अजून कारले होते.
कारले काय भाव गेले?
सहाशे अकरा.
व्हेरायटी रुशन
रुशन ये
आहे ना? सहाशे अकरा रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. याच कंपनीत का?
हा याच
कुठल्याचा गाव कोणता आपला?
माळेगाव.
सिन्नर.
नाही, त्र्यंबकेश्वर.
धन्यवाद दादा. आठ हजार पाचशे म्हणजे ती काकडी का
हा, ठीक आहे.
आहे का लेबल बघू नाही. आठ हजार पाचशेला एकोणावीस कॅरेट. व्हेरायटी सांगू शकता?
शायनी.
Shine variety. धन्यवाद दादा. अजून काय आणलं होतं?
नाही, काकडीच बघ.
धन्यवाद. ओके. मित्रांनो अशा प्रकारची शिमला मिरची आहे, तीनशे पन्नास रुपये कॅरेट. घ्या हो. कोणता कोणता
कोणत्या रामसिंगला?
तीनशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो.
रामसिंगला किती?
चायना काकडी गेलेली मित्रांनो अशा प्रकारची तीनशे पस्तीस रुपये कॅरेट. तीनशे पस्तीस.
दोनशे दहा.
दोन हजार शंभरला. कमांडर ना?
कमांडर नाही, पंचगंगा आहे. हा, हे कमांडर, हे कमांडर आहे.
पंचगंगा हे कमांडर आहे ना?
काय करायचं, काय करतो?
माझं यूट्यूब चॅनल आहे ना, बाजारभाव टाकत असतो त्याच्यामुळंच चांगलं आहे.
हा का? तरी म्हणलं त्या दिवशी घेतला, आज काय झालं?
आज किती कॅरेट आणले होते?
आज पन्नास होते.
बरं आहे माल तर वपून टाका, अजून भाव मग कमी होतात. ठीक. दोनशे दहा रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो अशा प्रकारचा गॅलम भरता गेलेला आहे, दोनशे रुपये कॅरेट.
दोनशे रुपये कॅरेट बॅरन भरता. लेबल मित्रांनो, अशा प्रकारचं बारटोक वांग काय भाव गेला दादा?
ते तीनशे नव्वद रुपये.
तीनशे नव्वद. बरं, चांगला आहे. किती कॅरेट आणले होते आज?
अठ्ठावीस कॅरेट होते.
समाधानी आहात?
हो, मग समाधानी.
बरं आहे, चालते.
हा, मग समाधानी आहे.
धरा लेबल. कुठले गाव कोणतं आपलं?
आपलं शिवणगाव, तालुका जिल्हा नाशिक.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा,
किती महिन्याचं पीक आहे बारटोक वांग? म्हणजे किती महिन्यात येते लावल्यावर?
हे आत्ता चालू झालंय. हे दोन दोन अडीच महिन्यामध्ये.
निघतो का नफा, निघतो का?
हो, नाही ना.
धन्यवाद दादा. मेघना वांगे मित्रांनो अशा प्रकारचे केलेले आहेत. दोन हजार दोनशेला दहा कॅरेट, दोनशे वीस रुपये कॅरेट. ते लेबल याचंच आहे ना? हां बघून. एक हजार एकशे वीसला कॅरेट, एकशे वीस. गावठी वांगे अशा प्रकारचे एकशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो.
टाका आता.
मग लगेच टाकू. व्हेरायटी कोणती दादा?
पंचगंगा, पंचगंगा, पंचगंगा.
थांबा तिथंच थांबा. गौरव पंचगंगा.
हे शेतकऱ्यांचा पीक काढून.
पंचगंगा वांगे मित्रांनो, गावठी वांगे अशा प्रकारचे दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. चला, चांगलं आहे. अजून काय आणलं होतं आज?
बस बस.
गावठी वांगे काय भाव गेले?
दोनशे ऐंशी.
समाधानी आहे दादा?
अजून चारशे, अजून चाळीस पन्नास रुपये वाढवा पाहिजे आपल्याला.
बरं ठीक आहे. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दोनशे वीस रुपये. जाड व्हेराय माल आहे. निर्मल का? हा नाही, व्हिडिओ बनवतोय, चॅनल आहे माझं यूट्यूबला. दोनशे वीस रुपये मित्रांनो कॅरेट, अशा प्रकारचा जाड माल.
ना उद्या
हा जुना आहे का माल?
किती गोण्या राहतील?
नवीन? अच्छा, हा नवीन माल आहे, दोनशे रुपये
हा चाल, मला संध्याकाळी फोन कर किती होते.
नवीन माल.
हा चाल. ए, काय भाव गेले?
बारीक माल, नवीन माल, दोनशे रुपये. सात हजार चारशेला एकोणावीस कॅरेट.
निर्मल ना?
या कुणाला घ्या?
चार हजार चारशेला दहा कॅरेट. व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी रुशन कोणती आहे व्हेरायटी? आठशे अकरा. सहा हजार तीनशेला दहा कॅरेट. ठीक आहे. व्हेरायटी दादा?
प्रगती.
प्रगती व्हेरायटी. किती कॅरेट आणले होते आज?
एकतीस.
तुला बरं आहे, सर्व त्याच भावात गेलं ना?
सर्व त्या.
सहाशे तीस. दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा आंबा आहे. ही कोणती कैरी आहे दादा? नाव काय तिचं?
गावठी आहे ते.
गावठी आंबा.
हे दशेरी.
दोनशे रुपये. हा काय भाव गेला? याचं लेबल आहे
दशेरी त्या दुसऱ्याकडे आहे.
दोनशे किती? पंच्याहत्तर,
दोनशे साठ पासष्ट.
पासष्ट. दोनशे पासष्ट रुपये. दीडशे रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
पण लागेल तेवढी.
दीडशे, एकशे पंच्याहत्तर. काय भाव गेला दादा? आहे का एकदा एक कण कण पाव द्या ना एकदा, नाही तर तीनशे एक का? ठीक.
तीनशे एक लागणार नाही.
बत्तीस सोळा कॅरेट विकले.
आज काय भाव दिला फायनल?
आज फॅमिली दोनशे रुपये दिला आपण.
दोनशे रुपये कॅरेट. दादा कोणती व्हेरायटी?
हे दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. ठीक आहे, दोनशे रुपये कॅरेट. चला, दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा टोमॅटो. दीडशे. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा मोठी साईज माल.
साडेतीनशे. मावशी किती किलो आहे वजन याचं? हा सारखंच आहे का? आठ किलो वजन, साडेतीनशे रुपये कॅरेट. एकशे वीस रुपये कॅरेट. एकशे वीस. तीनशे रुपये कॅरेट भेंडी, अकरा किलो वजन,
माल चांगला आहे ना, नवा माल आहे तो.
अकराशे पन्नास.
दुसरा पोता घ्या हो तुम्ही, हा तो पोता घ्या ना दुसरा.
बस हे किती? हजार रुपये क्विंटल. वालपापडी मित्रांनो तीन हजार पाचशे रुपये.
माझा हजार रुपये टाक डायरेक्ट मग.
<laughs> तीन हजार पाचशे रुपये क्विंटल.
तू माझा हजार करून टाक.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे दादा आज वालचे? पाच हजारपर्यंत.
सहा हजारापासून खाली वारता आता शेतकरी म्हणजे पाचपासून पुढं का का
<laughs> तीन हजार पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारची वालपापडी. तुम्ही काय आणलं दादा?
मालच
कोणता वाल?
चपटा.
चपटा वाल, हिरवा. तीन हजार आठशे रुपये क्विंटल. धरा. मित्रांनो आजचे बीटाचे बाजारभाव झालेले आहेत. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
नमस्कार. बीट बीट दोन हजार सरासरी चौदाशे ते दोन हजार.
काय भाव गेला दादा? चौदाशे ते दोन हजार. ठीक आहे, धन्यवाद दादा. एक मिनिट. तीन हजार आठशे रुपये मित्रांनो अशा प्रकारची भुईमुग शेंगा आहे.
काय भाव गेला?
अडतीस. तीन हजार आठशे पंचावन्न.
किती आहे?
तीन हजार आठशे पंचावन्न. ओके, धन्यवाद. आठ हजार रुपये का? लेबल आहे का याचं? अशा प्रकारचा नऊ हजार पाचशे रुपये दर.
कोणती आहे?
काय तलवार का काय?
तलवार सहा हजार सातशे रुपये धरा.
माझ्या समोर बघत होता तो.
कमीत कमी बाजारभाव मित्रांनो तीन हजार रुपये क्विंटल. अशा प्रकारची चायना कोथिंबीर मित्रांनो तीन हजार रुपये शेकडा,
नाही रे, मागे ती. ओ पाहुणे,
तीन हजार. बावीसशे पाच धरा, बावीसशे पाच गावठी
ए बाळा, ए अरे ते शंभर भरतो त्यांची लगेच त्याला कोणी आणून ठेव ना.
चार हजार पाचशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची शेपू आहे,
नाही भाऊ, आता नको, हिंमत नाही आता.
चार हजार पाचशे रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारचा कांदापात चार हजार रुपये शेकडा. दादा याचं लेबल आहे का?
आहे ना म्हणजे त्याला बाजार भाव टाकायला लागा त्या दर.
देता का? ओके, काळजी.
व्हिडिओ पाहतो ना आम्ही.
चार हजार तीनशे रुपये शेकडा कांदापात. किती वाजता आले?
आम्ही लवकर नाही तरी पावणे सात वाजता आलो होतो.
लवकर आले का? कोणते गाव कोणता दादा?
पिंपळगाव गरुडेश्वर.
आता हे कांदापात किती वाजता काढायला सुरुवात केली होती घरी?
सकाळपासून काढितोय.
सकाळपासून? चला बरं आहे,
पाऊस झालाय रात्री.
समाधानी आहे ना? बरं आहे भाऊ, ठीक आहे.
मग एवढे शेतकरी सगळ्यात समाधानी रे.
चला, असा सरासरी भाव पाहिजे नाही का नेहमी?
हा, रात्री पाच हजार जायला होता आज कांदा.
ठीक आहे, तरी तुम्ही समाधानी आहात.
मग
ठीक आहे, <laughs> चला thank you दादा.